घरात लग्न असलं की सगळे अगदी आनंदात असतात. मात्र जर घरातील एखाद्या व्यक्तीचा घटस्फोट झाला तर घरातच सर्वांच्याच चेहऱ्यावर नाराजी दिसते. यात काही नवीन नाही. जवळपास सगळीकडे अशा परिस्थितीत हेच दृश्य पाहायला मिळतं. मात्र आता एक अतिशय अनोखी घटना समोर आली आहे. यात आपल्या मुलीच्या घटस्फोटानंतर घरच्या लोकांनी तिच्या सासरच्या घरासमोर ढोल वाजवून तिला माहेरी परत आणलं. इतकंच नाही तर या तरुणीने लग्नात जी ओढणी आपल्या डोक्यावर घेतली होती ती देखील सासरच्या घराच्या गेटवर बांधली. कानपूरमधील हे अनोखं प्रकरण सध्या सगळीकडे चर्चेचा विषय ठरत आहे. शहरातील निराला नगर येथे राहणारी अनिल सविता हे पूर्वी BSNLमध्ये काम करायचे, मात्र आता ते निवृत्त झाले आहेत. त्यांनी आपली एकुलती एक मुलगी उर्वी हिचा विवाह शहरातील चकेरी विमान नगर येथे 31 जानेवारी 2016 रोजी मोठ्या थाटामाटात आशिष रंजनशी केला होता. मुलगी उर्वी दिल्लीतील पालम विमानतळावर काम करते. उर्वी एक इंजिनियर आहे आणि तिचा नवरा आशिष देखील इंजिनियर आहे. तो देखील दिल्लीत काम करतो. उर्वीच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार लग्नानंतर दोघेही दिल्लीत राहू लागले. लग्नानंतर सासरच्यांनी जास्तीच्या हुंड्याची मागणी करण्यास सुरुवात केली आणि मुलीला तिच्या दिसण्यावरून टोमणे मारण्याचा आरोप केला आहे. अनिल कुमारच्या म्हणण्यानुसार आपल्या मुलीचं भविष्य लक्षात घेऊन त्यांनी दिल्लीत एक फ्लॅट खरेदी केला. मात्र जावयाला हा फ्लॅटही त्याच्या नावावर करायचा होता. 2019मध्ये उर्वीने एका मुलीला जन्म दिला. मुलीच्या जन्मानंतर तिला मुलगी का झाली आणि मुलगा हवा म्हणून आणखी टोमणे यायला लागले. हळूहळू सासरच्यांनी आणि आशिषने मुलगी आणि उर्वीपासून अंतर ठेवण्यास सुरुवात केली आणि दोघेही पती पत्नी वेगळे राहू लागले. अंतर वाढत गेल्याने त्यांनी कोर्टात घटस्फोटासाठी दावा केला. 28 फेब्रुवारी रोजी दोघांचा घटस्फोट झाला. त्यानंतर रविवारी उर्वीच्या कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र आले आणि तिच्या सासरच्या घरी पोहोचले. घरातील सदस्य ढोल ताशांसह उर्वीच्या सासरच्या घरी पोहोचले, जिथे उर्वीला ढोल ताशांसह निरोप देण्यात आला आणि तिच्या पालकांच्या घरी परत नेण्यात आलं. पाणावलेल्या डोळ्यांनी उर्वीने तिच्या सासरच्या घराच्या गेटवर लग्नाची ओढणी पाणावलेल्या डोळ्यांनी उर्वीने तिच्या सासरच्या घराच्या गेटवर लग्नाची ओढणी बांधली. उर्वीच्या कुटुंबियांनी तिच्या सासरच्या घरच्या भिंतीवर एक संदेशही लिहिला आहे की, आशिष, तुझ्या घरी कधीही सुख परत येऊ नये.